Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
संविधान दिनानिमित्त walkforsanwidhanrally संपन्न. बार्टीच्या संविधान रॅलीमध्ये हजारो विद्यार्थी व नागरिकांचा सहभाग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, पुण्यातील संविधानप्रेमी नागरिक यांच्या संयुक्त विद्यमाने संविधान दिनानिमित्त walkforsanwidhanrally आयोजित करण्यात आली. या रॅलीचे उद्घाटन विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बार्टीचे महासंचालक सुनील वारे, यशदाचे उपमहासंचालक डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी, अपर जिल्हाधिकारी तथा बार्टी विभाग प्रमुख मारुती बोरकर, उपजिल्हाधिकारी अनिल कारंडे, उपायुक्त वृषाली शिंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शुभांगी पाटील, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विशाल लोंढे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी राधाकिशन देवडे, बार्टीचे विभाग प्रमुख डॉक्टर बबन जोगदंड यांच्यासह विविध संघटनेचे पदाधिकारी, विविध विद्यालय महाविद्यालयाचे विद्यार्थी, महारेजिमेंटचे माजी सैनिक, नागरिक उपस्थित होते. यावेळी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेच्या प्रतिमेस डॉक्टर पुलकुंडवार आणि वारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन देखील करण्यात आले. रॅलीमध्ये महापुरुषाच्या वेशभूषेमध्ये शालेय विद्यार्थी सहभागी झाले होते. त्याचबरोबर अनेक विद्यार्थी संविधानाच्या जागृतीचे फलक घेऊन संविधानाच्या घोषणा देत होते. ढोलताशाच्या गजरामध्ये व लेझिम पथकाच्या निनादामध्ये ही रॅली काढण्यात आली.